मित्रांनो, आपण व्यावसायिकांच्या होणाऱ्या 10 कॉमन मिस्टेक्सवर आपण ही सिरीज करत आहोत. आजचा हा दुसरा व्हिडिओ. काल आपण पाहिलं की मार्केटिंगचा किंवा मार्केटचा अभ्यास नसणे आणि आपलाच प्रॉडक्ट मार्केट न करू शकणे. तिसरी होणारी मेजर चूक ज्याच्यामुळे व्यवसाय बुडू शकतो ती ही आहे की बरेचसे जण स्वतःवरच सगळा बिझनेस अवलंबून ठेवतात. त्यांना असं वाटतं माझा बिझनेस जो आहे तो माझ्या इतका कोणालाच समजलेला नाही आहे, माझ्या एवढा चांगला हा कोणी विकू शकत नाही, माझ्या एवढा यामध्ये चांगलं काम कोणी करू शकत नाही, माझ्या एवढा हा बिझनेस ज्याला असं म्हणू ज्याला स्मॉल सगळ्या निटीगिटीज आहेत माझ्याशिवाय नाही कळालेल्या, त्यामुळे मी कोणावर अवलंबून राहूच शकत नाही. थोडक्यात काय तर तिसरी होणारी मेजर मिस्टेक म्हणजे ते टीमच डेव्हलप करत नाहीत. व्यवसाय हा टीम गेम आहे, व्यवसाय हा इंडिव्हिज्युअल गेम नाही आहे. व्यवसायामध्ये जर तुमची टीम डेव्हलप नाही झाली, तुम्ही खऱ्या अर्थाने चांगले तुमची सक्षम टीम जर बांधू नाही शकला तर तुमचा बिझनेस ग्रो नाही होऊ शकत. कारण तुम्ही स्वतः त्या बिझनेसला किती दिवस पुरणार आहात, बिझनेस ग्रो होऊ शकत नाही आणि मग तुम्ही एक दिवस कंटाळून जाता, तुमच्या लक्षात येतं की हा बिझनेस नाही, आपण तर नोकरी करतोय. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमचा अधिक अधिक वेळ टीम बिल्डिंगकडे गेला पाहिजे. आज तुम्ही बघा लोक माझी केबिन कशी असावी, ग्लो साईन बोर्ड कसा असावा, त्यानंतर रंगरंगोटी कशी असावी, या छोट्या छोट्या गोष्टीवर जितका वेळ घालवतात तेवढा टीम बिल्डिंगवर घालत नाही. शिवाजी महाराजांनी सुद्धा सगळा त्यांचा जो स्वराज्याचा हा हे उभा केला होता, महामेरू उभा केला होता, तो सगळ्या टीमवर उभा केला होता. त्यामुळे व्यवसायासाठी टीम आवश्यक आहे. चौथी मिस्टेक जी व्यावसायिकांकडून होते, ज्याच्यामुळे बिझनेस बंद पडतात, ती म्हणजे कॅश फ्लो मॅनेज न करणे. एक लक्षात घ्या, तुमच्या बिझनेसमध्ये सतत पैसा हा खेळता राहिला पाहिजे. तुम्हाला जेवढा पैसा खर्चासाठी लागतो तेवढा तो पैसा व्यवसायामध्ये सतत फिरत राहिला पाहिजे. आपला उद्योजक अकाउंट्स आणि फायनान्समधला फरकच समजून घेत नाही. त्याला असं वाटतं अकाउंटिंग करणं is equal to management of finance, पण या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुमच्या व्यवसायाला लागणारा पैसा हा सतत व्यवसायात जर फिरत राहिला, कॅश फ्लो तेवढा मेंटेन होत राहिला तर तुम्हाला तुमच्या व्यवसायाला मॅनेज करता येतं, मेंटेन करता येतं. तर आजपासून उद्यापर्यंत तुम्ही हा विचार करा की तुम्ही तुमची टीम खरंच बिल्ड करताय का, नसेल करत तर काय करावं लागेल. आणि दुसरं, कॅश फ्लो, तुमचा व्यवसायामधलं सतत पैसा जो आहे तो रोटेट तेवढा होतोय का जेवढा तुमच्या व्यवसायाचे खर्च भागवणार आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढा वर पण उरणार आहे. दोन गोष्टीवर विचार करा. उद्या परत भेटूया.